दापोली कोलतरी एस टी बसला स्थानिक चालकांसोबत शाब्दिक चकमक दापोली तालुक्यातील कोलतरी परिसरात सकाळी महामंडळाची बस चालकाची आणि स्थानिक झायलो पिकअप वाहन चालकाची शाब्दिक चकमक झाल्याची घटना घडली आहे कोलतरे ते माडी घराजवळील आरुद्ध रस्त्यावर दोन्ही वाहने समोरासमोर आल्याने काही काल वाहतूक ठप्प झाली होती एस टी महामंडळाची बस चालक एस आर निडवून आणि वाहक वाय टी हे दोन्ही नियमानुसार बस घेऊन जात असताना कोलतऱ्याकडून येणाऱ्या झायलो पिकअप वाहनामुळे मार्गात अडथळा निर्माण झाला रस्ता अरुंदा असल्याने दोन्ही बाजूला अडचण निर्माण झाली आणि काही वेळ प्रवाशांना थांबावे लागले या शाब्दिक चकमकीमुळे बसला सुमारे दहा ते पंधरा मिनिटांचा उशीर झाला प्रवाशांना त्रास सहन करावा लागल्यामुळे प्रवाशांकडून अशी मागणी व्यक्त करण्यात आली की स्थानिक वाहन चालकांनी आणि जड वाहन चालकांनी प्रवाशांच्या सोयीचा विचार करून वाहतुकीत सहकार्य करावे घटनेनंतर काही काल वाहतूक कोलंबली मात्र स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने परिस्थिती नियंत्रणात आली अशी गाडी वाकडी लावता आम्ही काय करणार कुठून जाणार आम्ही कुठून जाणार एवढ्या रस्त्यात गाडी जाते का तुम्ही सांगा आता एवढी मोठी गाडी आमची हा आता ही गाडी बसणार कशी सांगा हा असू द्या काढा काढा तुम्ही बी काढा काय अडचण नाही आम्हाला एवढी मोठी गाडी आहे आणि एवढा रस्ता तुम्हाला मी म्हणतो इथं जागा आहे तुम्हाला इथं घ्या सरवल तुम्ही करून एवढी जागा असून तुम्ही जर सरळ गाडी घेत नाही परत तुम्ही म्हणल्या शिवे बी देता आम्हाला अहो इथं जागा आहे ना घ्या ना इथं तुम्हाला रस्ता पुरा रिकामा करून आम्ही म्हणतच ऐका आम्ही म्हणतच नाही आम्हाला पूर्ण रस्ता द्या तुम्ही फक्त इथं सरळ गाडी करा पंधराव फूट मागे थांबवली मला सांगा तुम्ही तिथं बघा लाईट दिली उघड थांबवली तिथं उभा होती का नाही गाडी तवा तुम्हाला माहिती होता तिथं गाडी उभा होती तेव्हा तुम्ही लाईट दिली की आम्ही थांबलो का इथे आम्ही बघितली ना आम्ही बघितली गाडी तुमची तिथे होती लाईट दिली खरं तुमचं काय आमचं आम्ही खरं जे आमचं खरं आहे ते आम्ही खरं बोलतो नाही तुम्ही आता एवढे भांडण्यापेक्षा इथं गाडी सरळ घेतली की दोन्ही गाड्या निघून जाते गाडी वाटणार मी घेणार आहे तुम्ही गाडी बर आमची एक एक मिनिट ही आमची गाडी तिरकी ना तर इकडे बघा आम्हाला जागा कुठे दाखवा जागा इकडे दाखवा ही गाडी कुठे दिसते का तुम्हाला ही कुठे गाडी मग तुम्हाला तेच सांगतो आम्ही की तुम्ही तिथं गाडी पुढे घ्या आमची गाडी पास होती गाडी त्यांनी टायर इकडे मारलाय तो बघा अहो इकडे जागा बघा ना तुम्ही गाडी फिरवले बघा त्यांना गाडी सरळ घ्या ड्रायव्हर ड्रायव्हरच येत ना तुम्ही घ्या ना गाडी तिथं कसं लोक बांधण तुम्ही गाडी पुढे घ्या तुमची गाडी वाकडी आहे लावून घ्या आमची गाडी निघून जाते एवढं कशाला बांधण करताय सिंपल गोष्टीला तुम्ही भांडण करताय जाऊ द्या पुढे येऊ द्या पुढे येऊ द्या येऊ द्या द्या एवढी जागा असून बी भांडण करीत बसताय पत्रकार सुदेश सुरेश तांबे विद्या न्यूज दापोली